आज माजलगाव विधानसभेच्या मतदारसंघामध्ये शरद पवार आपली जाहीर सभा घेऊन अनेकांना देणार हबाडा, तर मोहन जगतापांची वाजवणार तुतारी. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून रमेश आडसकर यांना उमेदवारी दिली जाणार असल्याचे बोलले जात होते, परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये महाविकास आघाडीकडून मोहन जगताप यांना उमेदवारी दिल्याने मोहन जगताप विरुद्ध प्रकाश सोळंके अशी लढत आपल्याला माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये होत असताना पाहण्यास मिळत आहे. मोहन जगताप यांना विजय करण्यासाठी थेट आता माजलगाव मतदारसंघामध्येच शरद पवार यांनी उडी घेतल्यामुळे आता माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अनेकांना शरद पवार हे हबाडा देत मोहन जगताप यांची तुतारी वाजवणार असल्याचे देखील बोलले जात असून माजलगाव विधानसभेचा भावी आमदार म्हणून मोहन जगताप हे विजय होणार असल्याचं देखील बोललं जात आहे. आज दुपारच्या वेळेस शरद पवार यांची माजलगाव विधानसभेमध्ये जाहीर सभा होणार असून शरद पवार हे आजी माजी नेत्यांना एकत्र करून मोहन जगताप यांना विजय करण्यासाठी पाठबळ पुरवणार असल्याचं देखील बोललं जात आहे. शरद पवार यांनी माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जाहीर सभा घेण्याचे ठरवले असून आज त्यांची माजलगाव या ठिकाणी मोठी जाहीर सभा होणार आहे. या जाहीर सभेमध्ये मोहन जगताप यांना विजय करण्यासाठी शरद पवार हे कुठली भूमिका घेणार आहेत, याचबरोबर कुठले राजकीय खलबत्ते करणार आहेत याची देखील उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. मोहन जगताप यांना विजय करण्यासाठी शरद पवार यांनी कंबर कसवली असून आता माजलगाव मतदारसंघामध्ये त्यांची भव्य दिव्य अशी जाहीर सभा होणार आहे. या जाहीर सभेमुळे मोहन जगताप यांचा विजय निश्चित मानला जात आहे. खरंच शरद पवार यांच्या माजलगाव येथील जाहीर सभेमुळे अनेकांना हबाडा बसून माजलगावमध्ये मोहन जगताप यांची तुतारी वाजणार का, ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.